गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. कशाला सांगू, तब्येत अशी आहे. ॲक्च्युली तब्येत खूपच खराब आहे. खरं आहे म्हणजे डोकं दुखत होतं, पण डोकं आता दुखत नाही आहे, पण असं सुन्नपणा आहे. तसं ते अनस्थिसियाचं इंजेक्शन दिल्यावर मॅडम आपल्याला कसं एकदम सुन्नपणा वाटते, तसा सुन्नपणा आहे. तोंड दिसूनच राहिलं. आज 11 वाजता उठली मी, पाहिले डोळे. माझ्या नवऱ्यानंच चहा वहा केला सगळं, लेकराला पोचून दिलं, तिला डब्बा देऊन दिले, तिला पोहे देऊन दिले, कारण बिलकुलच म्हणजे उभं राहायची म्हणजे ताकदच नाही आहे. काय माहिती, एकदम हे नाही आहे, म्हणजे असं एकदम काही एकदम सिरियस नाही आहे मी, पण खूपच हे आहे. आज मी फक्त झोपलीची, पप्पा म्हणे तू आराम कर दुपारी, कारण मी झोपत नाही दुपारी, खूपच क्वचितच झोपतो दुपारी. पहिल्यापासून दुपारी झोपायची सवय नाही आहे. दुपारी झोपली की अजून डोकं पकडते, कसं तरी असं वाटते की भल्लीच आपली म्हणजे तब्येत खराब आहे आणि काय आहे आणि काय नाही. म्हटलं आज झोपीची, पप्पा म्हणे झोप. मी 11 वाजता उठली, आताच वाटले वाजले 12:30. काहीच नाही केलं, बसली, झाडझूड केली, आवरवर केली, ब्रश केला, चहा पिली. तुम्ही माझ्या ओट्यावर घनाना पाहता. सांगा, हे एक भांडेवाली नाही येऊन राहिली, उद्या येते. ॲक्च्युली माहीत आहे की भांडेवाली ताईचं कसं आहे, आपण त्या बिचाऱ्या महिन्यातून सुट्ट्या घेत नाही. तसे 4 रविवार आपण जर कुठे जॉब करतो तर 4 दिवस सुट्ट्या घेतो, त्या घेत नाही. तर मग त्या कशा 3 दिवस ताई मी बाहेर चालली, मला माहीत असते बाहेर जाऊया नाही जाऊ, पण त्या म्हटलं ठीक आहे, मी काही बोलत नाही. पण आता प्रश्न मला पडला, मी हे भांडे घासू पहिले की स्वयंपाक करू पहिले? अरे 12:30 वाजून राहिले, लेकरू येईन घरी, सईची वेळ आहे, सईनं पोहेच नेले डब्यात. पहिले असं करतो मी, कणिक भिजून घेतो, कुकर मांडून देतो, तयारी करून घेतो, पोळ्या थांबून देतो, मग भांडे घासतो, मग गरम गरम पोळ्या करत आहे की नाही? असंच करावं आता. चला बाप्पा, लागा आपल्या कामाला हात. आई, काय झालं मग?
चॉकलेट खाई.
चॉकलेट खाल्ले तू? अरे बापले, रोज तू येतं ग, तुझा रोज व्हिडिओ असते माहित आहे, पाहत असते ना तू? तुला आवडते है ना? मग रोज येत जा. आता गुरु कुठे गेला ग? तू शाळेत नाही गेली आज?
गेली होती.
गेली होती, मग लवकर आली? अच्छा, काय जेवली मग? शेप खाल्ले? Very good, very good. अजून वरण भात?
मी नाही, मी अशी खाल्ले.
काय आईस्क्रीम खाल्ले?
चिप्स.
चिप्स खाल्ले? चिप्स खात असते का बेटा? चिप्स खात असते का?
मला पाणी द्या.
तुला पाणी देऊ? बर. तुझ्या घरी पाहुणे आले का ग?
नाही.
हे घे, पाणी घे ना बेटा. तुझ्या घरी पाहुणे नाही आले? मलाही बरं नाही ग, मला कसं तरी होते.
मला बोलू नाही.
तुलाही बोललं नाहीये? बोले बापले, हे घे मम्मा पे. खूपच गोड आहे, खूपच गोड आहे. रोज येते गुरुची मम्मी माझ्या फोटो काय आणि रोज भेटते. खूपच गोड आहे, अशी बोलते मिट्टू सारखी, सांगू नाही शकत. रोज तिची आठवण येते, है ना बेटा?
आता वाजून आला 1:30. आता हिचे पप्पा आहे बाहेर. आता हे पुन्हा जाते तर तिला घ्यायला ना. आता ते आल्यावर डबल माय मागं करून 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 लावते ते, तू आली नाही, तू आली नाही. ॲक्च्युली कसं तब्येत खराब तर ठीक आहे. ॲक्च्युली ते ते म्हणते की नाही काही कसं तरी होऊन राहिलं, तसं कसं तरी होऊन राहिलं. आता ते होऊन जाईन, ते 2-3 दिवसाचं असतं, ते होऊन जाते. आपण की नाही मेन म्हणजे उभं नाही राहतो मला कमरेने. आता मी स्वयंपाक केला, आता फक्त पोळ्या राहिल्या, पण कमरेने उभं नाही राहून राहिलं. आता आल्यावर तर अजून डबल घनघन करते, तू अशीच करतो, तू तशीच करतो. मग खूप इमोशनल आहे माझी सई, खूपच इमोशनल आहे, खूपच. पण तिला असं लाड केलं की बिचारी नॉर्मल होऊन जाते. तसं आहे. आता पाहू आता आल्यावर काय म्हणते. तर माझी सई आली पहिले असं, मग तिला सांगितलं मम्माला बरं नाही आहे. माझा राजा बेटा आहे हा. माझ्या लकी माईचे जुने फोटो दाखवून ना मी, तुम्ही एवढे हसाल. वीगवाला फोटो कसा आहे सई? <laughs> मी तुम्हाला आज काढून दाखवत आहे वीगवाले फोटो. मग ठीक. <laughs> माझ्या सईचं चॅनल पाहता की नाही तुम्ही? क्यूट सई. हा इंस्टाग्रामवर आहे, यूट्यूबवर आहे. व्लॉगिंग तर खूप छान करते, पण सध्या तिला मी त्यात इन्व्हॉल्व नाही केलं. खूप काढून ठेव म्हटलं तू, पण ज्या दिवशी तुला पूर्ण तू छानपैकी तुझं अभ्यासात वगैरे सगळं व्यवस्थित होईल, मग त्या दिवशी टाकशील म्हटलं. आहे ना बेटा? बिंदास काव्यासारखं माझी ची छोटीशी बिंदास सई आहे. है ना बेटा? है ना? जा चेंज कर चल.
तर मित्रांनो,
एवढं पण नमस्कार नका म्हणून, सगळं झालेलं आहे.
जगातला माहिती आहे का तुम्हाला आठवा आजोबा नाही, नववा आजोबा दाखवतो मी. पाहता का तुम्ही? पहा, हा आहे जगातला आठवा आजोबा.
नववा, नववा.
हा नववा, नववा. हे आहे खुर्च्या, खुर्च्यावर खुर्च्या, एक, दोन, तीन आणि हे चौथी हे खुर्ची. याले म्हणते टॅलेंट.
तुम्हाला सांगितलं नाही, कंबर लय दुखून राहिली, उभं राहिलं नाही होऊन राहिलं.
वाव, जबरदस्त. ह्या इथं पोळ्या चालू आहे आणि
भांडे घासायचे आहे, तुम्ही घासून घ्या ना का भांडे?
बस बाबा, हे भांडे पाहून तर माझ्या डोकं दुखून राहिलं. पण बाकी बायामध्ये लय टॅलेंट राहते. वाव, क्या बात आहे.
मग बाया कुठून, बाया अशा असते की कोणत्याही परिस्थितीत.
हा हा, ते मला माहिती. बाकीचं डायलॉग जे काही आहे ते सगळ्यांना माहिती आहे. हे जेवढे माझे म्हणजे भाऊ बंधू पाहत असन, हे सगळे माझ्या भावना समजू शकते. त्यांना काही सांगायची गरज नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या भावनेला म्हणजे फेस करून बसलेले आहे. चला, वा, शाबाश.
बापरे, पाऊस आहे की थांबाचं नाव नाही. सईची ट्युशन होती 5 वाजता, पाठवलं नाही. पोरी पा, वा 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 वा. पोरी ते वरून टाक्याचं पाणी पडतं, त्याच्यात आंघोळा करू राहिल्या.
खरंच पण लहानपण लहानपणच असते, नाही की नाही? आम्ही झालो होतो बाई त्या दिवशी ओलं मस्त. आता एक व्हिडिओ टाकून देतो मी आता फेसबुक. तर आता वाजून राहिले 7:30 आणि मी आहे पूर्णपणे असं झोपेतच आहो मी निरा. असं वाटते मस्त झोपले ना 3-4 दिवस झोपेतून उठावच नाही, पण असं होत असते काय असं वाटते, पण झोपायला गेलं तर झोपही येत नाही. 7:30 वाजले, 3-4 वाजतापासून पाणी चालू आहे, पाणी काही थांबलं नाही. आता गुरुला आणायची वेळ झाली. हिचे पप्पाही कुठे एका ऑफिसमध्ये अडकले ओले होऊन, पहिलेच त्यांची तब्येत खराब आहे. आणि आता ऑटो सांगितला, आता ऑटो येणार आहे. ऑटोमध्ये बसून मी आता गुरुला आणायला जाणार आहे, कारण त्याला ओलं होत आणता येणार नाही. तर आता मी ऑटो आला की ऑटोमध्ये बसून जाणार. आणि ह्या दोघी एवढ्या मस्त्या करून राहिल्या. हे आमची ची एवढी मोठी आहे पण तेवढीच लहान आहे. आणि हे तर आहेच लहान. हां, हसते अशा नीरज जसे काही किलकिल किलकिल किलकिला हसते. हस बरं सई. नाही, हे राक्षसासारखं झालं हसतं. पहा कसा अंधार भुडूक झालेला आहे, अंधार भुडूक. रडते नीरज टेंबली. नीरज एवढ्या गोष्टी रडायला पाहिजे.
मम्मी, मी इथं फसली म्हणा.
मगाशी काहीतरी झालं, रडली, पण ते माझ्याजवळ आली नाही. तिला माहिती मम्मी कल्ला करते आता. काहीतरी मारलं वाटते ना तू तिला जोरात?
नाही.
हे काही कमी नाही आहे.
पाय गेले.
चला, आता आम्ही आता निघालो. ही निघाली ऑटो गुरुला. खूप पाणी येत आहे. काहून इथं गळून आलं का? हा.
एक पोतं सिमेंट आणून
हो ना.
आणि रेती घेऊन तिथे ना असताना काय केलं, भिजवलं नाही. एक पोतं सिमेंट पाहिजे फक्त.
बापरे, काही रिस्कीच आहे हे. चला दादू, चला चला. तर आम्ही आता <laughs> तर घेतलं गुरुला, हे दुलूला घेतलं आम्ही दुलूला. मोठा बम्मसपणा करते. नाही, ते जुने घर झाले ना ते कच्चे. चला चला चला, बाबाशी बोल ना. आई बोलून आली पाहिजे ना, आईशी बोल ना. ते बाई आहे. चल चल वर.
हळूहळू.
गुरुच्या पप्पांना घर पक्क बांधलं. चल. बंद करा इकडं, अजून करा. सर, अजून करा सर. सर, अजून करा ना इकडं. इकडे अजून करा ना इकडं. कसे करते पप्पा? गुरु, पप्पा कसे करते? याच्यात हातच चालते. कसे करते पप्पा सांग. कसे करता हो, करा बरं. <laughs> कसे करते मग? <laughs> पळा गावात. पप्पा गोरे गोरे दिसून राहिले रे. मम्मीचे जवळचे क्रीम लावू लावू गोरे गोरे झाले पप्पा. दे दनादन. <laughs> असं हात नाही उचलो, अशीच सवय लागत. <laughs> अरे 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 अरे.
चला चल, हातावर चल चल.
तू तर खेकडीच आहे. तो पडा, तो पडा. फ्रॉक घातलाय, फ्रॉक घातलाय सई. हा घे घे घे. ए सोय गुरु. आता हे आले बरं पाण्यात ओले होऊन, याने आणलं बिर्याणी. हा, आणि झाला म्हणते माझ्या जेवाचा टाइम झाला म्हणते, तेव्हा स्वयंपाक नाही केला म्हणते का हो?
ऑलरेडी एक ह्या पोटाकडे एक द्यायला लागते.
काय काय ऑलरेडी काय?
ऑलरेडी एक घंटा लेट झालेला आम्ही.
हा जेवासाठी केव्हापासून शेड्यूल बांधला?
यस.
अय, केव्हापासून शेड्यूल बांधला?
शेड्यूल म्हणजे शेड्यूल बा नेहमीच आहे तो.
शेड्यूल
ये ये.
तरी काही याची डेअरी कमी होत नाही, किती काही डायटिंग केली. मी जुने व्हिडिओ पाहिले डान्स शिकवताना, बाई मी मोठं रश्मी कायच पाहिलं होत्या या माणसात.
Talent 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 talent.
बस घ्या जेवा. ती फालतू फालतू मग खिचडी लावली मग मी.
हटा बस.
आ
ह्या ह्या पोट ह्या मला मागून मागून मारून जाते.
गुरु हस बरं, हस बरं, हस बरं, हस ना, हस ना. तू तू हसता कसा? कसा हसता? नाही तेव्हा तो परफॉर्म करते, नाही तर काहीच नाही करत. तर चला, हा ब्लॉग मी इथे संपवते. कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.